तानशेत खर्डी दरम्यान तरुणीचा झाला अपघात. गंभीर दुखापत झाल्याने तरुणीचा दुर्दैवी मृत्यू. तरुणी लोकल अथवा एक्सप्रेसमधून पडल्याचा प्राथमिक अंदाज. मृत तरुणीची ओळख पटली नाही. तरुणीचा मृतदेह शहापूर उपजिल्हा रुग्णालयात. 20 फेब्रुवारी रोजी गुरुवारी रात्रीच्या सुमारास झाला अपघात.
खबर 24 तासवर आपण आता एक ब्रेकिंग पाहतोय. खर्डी तानशेत स्थानकादरम्यान रात्रीच्या सुमारास एक तरुणी ट्रेनमधनं अथवा एक्सप्रेसमधनं पडल्याची घटना घडलेली आहे. खरं तर 2 दिवसापूर्वी वासिंद वेलोली फाटा येथे देखील अशाच प्रकारची एक घटना घडली होती. लोकलमधनं एक तरुणी पडली होती आणि गंभीर दुखापतीमुळे तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. आत्ता देखील अशाच प्रकारची एक घटना कसारा कल्याण दरम्यान खर्डी तानशेत स्थानकाजवळ एक तरुणी रेल्वे रुळावर पडलेल्या अवस्थेत आढळून आली. गंभीर दुखापत झाल्याने तिचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तिला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आली होती. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले असून तिचं शवविच्छेदन उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आलेलं आहे. मात्र दुर्दैवी बाब अशी आहे की ह्या मुलीची अजून ओळख पटली नाही. यासाठी रेल्वे पोलिसांकडनं जोरदार तपास सुरू आहे आणि ह्या मुलीची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावर देखील या मुलीसंदर्भात माहिती आता पसरत आहे आणि ही तरुणी रात्रीच्या सुमारास लोकल किंवा एक्सप्रेसमधनं पडल्याची घटना ही तानशेत खर्डी दरम्यान घडलेली आहे. अशा अनेक घटना आता सध्या आपल्याला ह्या कल्याण कसारा दरम्यान होताना पाहायला मिळत आहेत.